नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हल्लीच्या दैनंदिन जीवनात मनापासून हसणं दुर्मिळ होत चाललंय. तर कुणाला अभ्यासाचं टेन्शन असतं, कुणाला नोकरीचं, कुणाला घरचं, कुणाला बाहेरचं, कुणाला कशाचं. असं या तणावपूर्ण जीवनात हास्याचे क्षण फार कमीच वाटायला येतात. आणि म्हणूनच होळीनिमित्त रेणुका आर्ट्सने hasya Kavi Sammelan आयोजित केलेलं आहे. हे hasya Kavi Sammelan ऑनलाईन असणार आहे आणि 15 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता गुगल मीटवर हे Kavi Sammelan आयोजित केलेलं आहे. यात विडंबन कविता किंवा विडंबन गीत हे देखील समाविष्ट केलं आहे. आणि याशिवाय ज्यांना स्वलिखित, अच्छा हे सगळं स्वलिखित पाहिजे, ज्यांना या Kavi संमेलनात सहभागी व्हायचं आहे त्यांनी स्वलिखित किंवा स्वरचित hasya कविता, विडंबन कविता, विडंबन गीत सादर करायचं आहे. आणि या व्यतिरिक्त स्वलिखित जर स्टँडअप कॉमेडी करणार असाल तर त्याचं देखील स्वागत आहे. 15 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता गुगल मीटवर हे Sammelan आयोजित करणार आहे. या संमेलनासाठी 30 रुपये हे नाममात्र शुल्क आहे. संमेलनात कविता सादर करायची असल्यास किंवा स्टँडअप कॉमेडी सादर करायची असल्यास ज्यांना याच्यात सहभागी व्हायचं आहे त्यांनी 30 रुपये हे नाममात्र शुल्क या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर जमा करून त्याच नंबरवर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. सोबत नाव, शहर, मोबाईल नंबर आणि संमेलनात सादर करण्यात येणारी स्वरचित hasya कविता किंवा विडंबन कविता पाठवायची आहे. आणि ज्यांना स्टँडअप कॉमेडी करायची आहे त्यांनी तो विषय आणि थोडाफार अंदाज येईल एवढी स्क्रिप्ट पाठवायची आहे. धर्म, जात, राजकीय नेता, अश्लील, द्विअर्थी विषय कटाक्षाने टाळायचे आहेत. यात जे Kavi किंवा कवयित्री सहभागी होतील किंवा यातल्या सहभागींना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तर 13 तारखेपर्यंत आपली जागा यातली निश्चित करावी आणि आपण सर्वांनी या Kavi संमेलनात जरूर सहभागी व्हा. ज्यांना हास्य कविता लिहिता येतात किंवा विडंबन काव्य लिहिता येतं किंवा स्टँडअप कॉमेडी करता येते. तर मित्रमैत्रिणींनो, चला हसूया, काही काळ तणावमुक्त जीवन जगून नवीन पुन्हा जीवनाला नव्याने सामोरं जाऊया. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत.